तर मग नमस्कार मित्रांनो, ढवारा जेवणाच्या प्रचंड यशानंतर दशरथ कोळपकर हॉटेल तडका यांनी नवीन एक सिस्टम म्हणजे नवीन एक थाळी आणली. त्या थाळीचं नाव आहे दशरथ स्पेशल थाळी. ही थाळी तुम्हाला भेटणार आहे हॉटेल तडका या ठिकाणी. ह्याच्यामध्ये काय काय विचारू. हे कुणाला मला कळेल का तयार?
दुसरं कोण आहे?
<laughs> तर ही थाळी माझ्यासाठी स्पेशल त्यांनी बनवली. अशी जर थाळी तुम्हाला खायची असेल तर तुम्ही सुद्धा येऊ शकता. नगर परळी हायवे, नेकनूर तालुका, जिल्हा बीड, सुरशे पेट्रोल पंपाच्या बाजूला हॉटेल आहे, हॉटेल तडका, दशरथ कोळपकर यांचं. यांचं हॉटेल रविवारी बाजारात असतं. तशी जर तुम्हाला चव पाहिजे असेल तर तीच चव तुम्हाला ह्या ठिकाणी भेटणार आहे. आणि त्यांनी काहीतरी अपग्रेड केलं आहे स्वतःला, तर ते अपग्रेडेशन तुम्हाला मी दाखवणार आहे. इकडं बघू शकता, हे आहे सुक्कं मटण, त्यानंतर आहे भात, इकडं आहे एकदम प्युअर असा प्युअर काय म्हणतात ते पिवळा आळणी सूप, कांदा, त्यानंतर हे ढवारा मटण, यासोबत बाजरीच्या भाकरी, लिंबू. आता हे कसं कसं आहे, अनलिमिटेड आहे का एवढंच आहे?
अनलिमिटेड.
अनलिमिटेड. मग पिसं बी अनलिमिटेड.
तुमच्यासाठी अनलिमिटेड.
बरोबर. समजा लोक आले त्यांना अनलिमिटेड काय काय भेटत?
अनलिमिटेड मध्ये काय काय आहे? राईस आहे, भाकरी आहे, रस्सा आहे, तंदूर आहे, काय जे लागेल ते.
राईस, भाकरी, रस्सा, तंदुरी. आणि समजा एखादं म्हणलं थोडे जरा पीस दे, तर मग देतात ना?
हा, तुम्ही म्हणलं तर तुम्हाला द्यावंच लागतं.
नाही, असे माझे कोणी चाहते लोक जर आले समजा, ते जर म्हणले हां, आणि मी दोन चार जर ते म्हणले पीस द्यावं आम्हाला एक्स्ट्रा.
तुम्ही त्यांच्यासोबत आले 100% तुम्ही त्यांच्यासोबत आले. अरे देऊ, तुम्ही म्हणलं द्यावंच लागतं बाबा. असं तर तुला म्हणलं द्यावंच लागतंय मला.
काय विषय नाही. मग ही आहे दशरथ स्पेशल चिकन थाळी. बघू आता आपण खाऊन.
मटन थाळी, मटन.
मटन थाळी, सॉरी. ते चिकन खातो मी सारखं, त्यामुळे तोंडात चिकन येते. लावा बरं, मला बघू द्या कसली ती. हां, आणि हे आपल्याला भेटणार एकदम फ्री. आणि येतो का वापस?
काय बाबा. नाही, आता ते आता ते बोललाय ते हो, म्हणून आता ते चाललंय.
आता तर म्हणलास की तू फ्री. हा ना. आण बरं, आण बरं बाहेर, चल बरं, ए, सारखा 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 सारखा. पैसेच काय ते बघा.
हा, बघतो मी.
हा, बा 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 बा.
बघतो ना पुन्हा काय करायचं ते पैशाचं.
इथंच लाव. खाऊ का आता?
हा, खा ना.
तुम्हाला तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे मी लवकरच.
खायसाठीच लावलं.
हो, आमचं घ्यावं कॅमेरे कुठे गेले ते? हां.
हा, थांब, थांब, मिलाच बाटल्या उघडून दे.
तर
थांब, थांब. चालू केलं का?
ही जी थाळी, ही थाळी ह्यांनी आज निर्माण केली. बघू नेमकं कसं कसं आहे. सगळ्यात पहिले आपण बघू ट्राय कसं आहे ते. आणि तुमच्या बी हाटला जाहिरात करायची तर तुम्हाला सांगा, फक्त तुम्हाला खायला लागतं बरं का. सांगा, हे हॉस्पिटल आहे. त्यांनी बनली.
सर, काय आणू का?
पिसा आणा.
हा.
पिसा पिसा.
तर हे आधी संपवा ना, लगेच आणतो.
बरं, ओके.
हो. समज.
तर आता मी कॅमेरा बंद करून खातो, कारण माझं खाणं एकदम फास्ट आहे. तुम्हाला जर येत असलं तर येऊ शकतो तुम्ही हॉटेल तडका, नगर परळी हायवे, सुरक्षित पेट्रोल पंपाच्या बाजूला. आणि जर तुम्हाला नाही सापडलं तर नंबर सुद्धा देतो, एक वेळ अवश्य भेट द्या आणि ट्राय करा मटन थाळी. Thank you.